विमानातल्या एअर होस्टेसच्या धर्तीवर आता एसटी महामंडळामध्ये शिवनेरी सुंदरी सेवा राबवणार आहे. एसटीच्या ई शिवनेरी बसमध्ये शिवनेरी सुंदरी सेवा पुरवली जाणार आहे. mumbai पुणे मार्गावर धावणाऱ्या एसटीच्या ई शिवनेरी बसमध्ये प्रवाशांना मदत करण्यासाठी आदरातिथ्याची सेवा देणारी शिवनेरी सुंदरी नेमण्यात येणार आहे. यासाठी प्रवाशांच्या तिकिटावर कोणताही अधिभार न लावता प्रवाशांना चांगल्या सोयी सुविधा देण्यासाठी शिवनेरी सुंदरी नियुक्त केल्या जाणार आहेत. एसटी महामंडळाचे अध्यक्ष भरत गोगावले यांनी या योजनेला मंजुरी दिली. तर स्त्रियांचा सन्मान कसा करतात असा सवाल शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. रस्त्यांची दुरवस्था असल्यानं शिवनेरी सुंदरी हातात ट्रे घेऊन फिरणार तरी कशा, असा प्रश्न आव्हाडांनी केला.
महामंडळाकडे चार चांगल्या बसेस नाही. या काय स्त्रीकडे बघण्याचा, अहो निदान ड्रायव्हर ठेवू, कंडक्टर करू, असं काहीतरी बोला. त्या सुंदरी त्या स्टेज ट्रे असतो त्यांच्या हातात, त्या कशा फिरणार त्या STमधनं? काय पेय देणार, काय खायला देणार, म्हणजे काय बोलायला काय तारतम्य.
Zee 24 taas.